मित्र हो नमस्कार. महाराष्ट्राच्या विधानसभेचा निवडणूक निकाल आपण सर्वांनी आत्तापर्यंत ऐकला असेल. निवडणुका म्हटल्यानंतर कुणीतरी जिंकतो, कुणीतरी पराभूत होतो, कुणाला जागा कमी मिळतात, कुणाला जास्त मिळतात, कुणीतरी सत्तेवर येतो, कुणीतरी सत्तेबाहेर राहतो. हे लोकशाहीमध्ये चाललेलंच असतं. पण हा जो निकाल लागलेला आहे, ज्याला आपण गावठी भाषेमध्ये छप्पर तोडके वाटावं इतकं बहुमत युतीला मिळालेलं आहे. याला डेव्हिल्स मेजॉरिटी, सैतानी बहुमत अशा अनेक शब्दामध्ये या बहुमताचं वर्णन करता येईल. बहुमत आवश्यकच असतं, पण हे इतकं बहुमत आहे, इतकं बहुमत आहे की यांनी पहिल्यांदा इथला विरोधी पक्ष खलास केलेला आहे. संध्याकाळपर्यंत जे प्रमुख विरोधी पक्षांच्या आघाडी आहे त्याला 25-30 जागा मिळालेल्या असतील आणि बाकी सगळ्या जागा युतीकडे आलेल्या असतील. आता प्रश्न असा येतो की इतकं सगळं प्रचंड बहुमत युतीला मिळालं कसं? आणि या निवडणुकीमध्ये असे चित्रविचित्र काही निकाल लागलेले आहेत, काहींचे पराभव झालेले आहेत, काहींच्या मताधिक्यात वाढ झालेली आहे, अजून काय काय तर असं घडत गेलेलं आहे. आणि ह्या सर्वांचा परिणाम म्हणजे 200हून अधिक जागा युतीच्या पारड्यामध्ये पडलेल्या आहेत. हे असं का घडलं हे मतदारांना पण कळत नसेल. मी अनेक मतदारांशी बोललो, तो म्हणतो डोकंच काम देत नाही, हे असं कसं काय झालं? काही जण म्हणतात युती येणार होती हे आम्हाला माहिती होतं, काही जण म्हणतात युती बहुमताच्या जवळ जाईल हे पण आम्हाला माहिती होतं, पण हे छप्पर फाडके कसं काय झालं? कोणताही तर्क लावला तरी या छप्पर फाडकेचं उत्तर काही मिळत नाही. यातली काही उत्तरं विजेत्यांनीच द्यायला सुरुवात केलेली आहेत. एकनाथ शिंदे असं म्हणाले की आम्हाला सगळ्या लाडक्या बहिणींनी मतं दिली, आम्हाला ज्येष्ठ नागरिकांनी मतं दिली कारण त्यांच्यासाठी देवदर्शन मोफत होतं, आम्हाला भावाने पण मतं दिली कारण त्यांच्यासाठी मुख्यमंत्री कल्याणकारी विकास योजनांच्या प्रचाराचं काम दिलेलं होतं. आम्हाला शेतकऱ्यांनी पण मतं दिली, कारण आम्ही <clears throat> वीज बिल माफ करण्याचं ठरवलं होतं, सोयाबीनला दर देण्याचं ठरवलं होतं आणि ह्या सगळ्यांच्यामुळं आम्हाला इतकं मताधिक्य मिळालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काही तथ्य वाटत नाही, कारण वीज बिल माफीची घोषणा काय आपल्याकडे पहिल्यांदा होत नाही. वर्षातून चार चार वेळाला अशा घोषणा येतात जातात. हमीभाव वाढवून देण्याची घोषणा काही निवडणुकीच्या तोंडावरच होत नाही. ती सगळे वेगळे विरोधी पक्ष करतात, सत्ताधारी पक्ष करतात. याही वेळेला अशा घोषणा सगळ्यांनीच केल्या होत्या. समजा 1500 रुपये मिळालेल्या सगळ्याच महिलांनी यांना मतदान केलं असं समजलं, पण तेही काहीतरी तर्कनिष्ठ होत नाही. त्याचं कारण भारतीय समाज व्यवस्थेतली, कुटुंब व्यवस्थेतली महिला ही राजकीयदृष्ट्या स्वतंत्र निर्णय घेणारी सक्षम अशी व्यक्ती नाही आहे. ती पुरुषप्रधान व्यवस्थेमध्ये राहते आणि अजूनही मत कुणाला द्यायचं कुणाला नाही द्यायचं ह्याच्यावर कुटुंब चर्चा करतं, कुटुंबातला करता आपली मतं काहीतरी सांगतो आणि त्यातून हे मतदान होतं. असं म्हणायचं का की ह्या बहिणीने एकाला मत दिलं आणि कुटुंबातल्यानी दुसऱ्याला मत दिलं, असं नाही म्हणता येत. या युतीनेच निवडणूक तोंडावर आली असताना लहू जिहादची बाबत चर्चा करायला सुरुवात केली. लहू जिहादाच्या बाबतीत हे व्होट जिहाद, त्याच्या अगोदर लहू जिहाद होतं. हे व्होट जिहाद म्हणजे काय की काही मुस्लिम धर्मगुरूंनी फतवा काढला आणि काँग्रेसला मतदान करायचं ठरवलं. हिंदू धर्मगुरू काढतात फतवा तेव्हा काही जिहाद वगैरे होत नसतं, मुस्लिमांनी केलं की जिहाद होतं, ते पण आपण मान्य करू. त्यांनी फतवा काढला आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याचे सगळ्या मुस्लिमांची मतं काँग्रेसला गेली. हे खरं मांडलं तर काँग्रेसच्या जागा वाढायला पाहिजे होत्या, त्या 10-12च्या पुढे का सरकत नाहीत? विरोधी आघाडीतल्या लोकांनीही सोयाबीनचे दर वाढवून द्यायचं ठरवलं होतं, मग त्यांची मतं पुढे का नाही सरकली? कोणताही तर्क लावला तर कुठेतरी गफलत असल्यासारखे वाटते. महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्यासारखा गब्बर नेता आहे, ज्याच्या शब्दाला महाराष्ट्र साथ घालत असतो. त्यांचं राजकारण सगळं संपलं होतं का?
काँग्रेसने लोकसभेमध्ये चांगली कामगिरी केली, महाराष्ट्रात अधिक चांगली कामगिरी होती. 4 महिन्यात असं काय घडलं की लोकांची मानसिक स्थिती एकदम बदलली, यू टर्न झाला, असं वाटण्याची शक्यता पण नाही आहे. कुठे कुठेतरी पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसला यश मिळत होतं, भले ते MP हरली पण दुसरीकडे जिंकली. महाराष्ट्रामध्ये हरली असेल पण ती झारखंडमध्ये जिंकलेली आहे काँग्रेस, तिची आघाडी. महाराष्ट्रात असं काय घडत होतं की युतीच्या विरोधामध्ये कोणतीच शक्ती नव्हती. जर असती तर तिनं जागा मिळवल्या असत्या, किंवा शक्ती आहे पण ती निवडणुकीत यशस्वी झाली नाही, मग तिचे कारण काय? आघाडीमध्ये ज्यांनी ज्यांनी उमेदवारी केली त्यात अनेक दिग्गज नेते होते, मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेतील नेते होते, उमेदवार होते, 5-5 वेळा 6-6 वेळा निवडून येणारे नेते होते. हे तिन्हीकडे होते, शिवसेनेत पण होते, शरद पवार गटात होते, काँग्रेसमध्ये होते. पण ह्या सगळ्याच्या सगळ्यांना दणका कसा बसला? आणि गेली 2.5 वर्षे ज्यांच्यावर गद्दार म्हणून, खोके बहादूर म्हणून, मिंदे म्हणून, भ्रष्ट म्हणून, पक्षफोडे म्हणून शिक्का बसला होता, त्या सगळ्याच्या सगळ्यांना शिवाय आणखी ज्यादा लोकांना मतदारांनी कसं निवडून दिलं? मग कुणीतरी म्हणतात पैशाचा वापर खूप झाला. पैशाचा वापर तर बहुतेक सगळेच उमेदवार करतात, कारण आपल्याकडे निवडणुकांना आता व्यवसायाचं स्वरूप आले, उलाढालीचं स्वरूप आले, गुंतवणुकीचं स्वरूप आले. कोण कमी देतो आणि कोण जास्त देतो एवढाच फरक असतो. पण माझ्या माहितीप्रमाणे मी 1977 पासून मतदार झालेलो आहे आणि या कालावधीमध्ये 20हून अधिक निवडणुकांच्यामध्ये मी मतदान केलेलं आहे. त्या निवडणुकांचा अभ्यास केलेला आहे, त्यातले सगळे अनिष्ट पायंडे पण पाहिलेले आहेत आणि चांगले पायंडे पण पाहिलेले आहेत. पण माझ्या माहितीनुसार या निवडणुकीमध्ये जो पैशाचा पाऊस पडला तेवढा यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये कधीही पडला नव्हता. पैसा किती खेळतोय ह्याची काही उदाहरणं लोकांनी पण पाहिली. कुठे 100 किलो सोनं जप्त होतं, कुठे 1000 किलो चांदी जप्त होते, कुठे कोणी नेता 5 कोटी रुपये घेऊन आल्याचा आरोप होतो, नाशिकमध्ये 2 कोटी सापडतात, अजून कुठेतरी नागपूरला सापडतात. असं कोट्यावधी रुपये निवडणूक यंत्रणा राबवणाऱ्यांनी, पोलिसांनी जप्त केलेले आहेत.
आणि जप्त न केलेले किती कोटी असतील याचा आपण विचार केला पाहिजे. मुद्दा असा की ह्या पैशाच्या खेळाविषयी खूप मोठी चर्चा होत नाही राजकारणामध्ये, कारण प्रत्येकजणच काचेच्या घरात असतो, कुणी कोणाच्या घरावर धोंडा मारायचा याचा विचार त्यामागे असतो. पण मतदारांना माहिती आहे, 500 रुपयापासून 20-20 हजार रुपयापर्यंत मताची किंमत गेली होती. हे पण खरं मानलं तरी मग त्याचा फायदा विरोधकांना पण व्हायला पाहिजे होता, तो काही झालेला दिसत नाही. कोणत्याही कॉर्नरमधून तुम्ही पाहायला गेला तर विरोधक खचत खचत गेलेला आहे. तो मातबर असो, तो अनेकदा निवडणूक लढवणारा असो, किंवा तो कॅरेक्टरनी चांगला असो, तो अनुभवी असो, ते बाळासाहेब थोरात असोत, ते अजून कोणीतरी मोठे नेते असोत, यांना लोकांनी घरी का बसवलं? समजा असा विचार केला ते 8 वेळा निवडून आले होते म्हणून घरी बसवलं, पण 8 वेळा निवडून आलेले अनेक जण नव्यांदा पण निवडून आलेले आहेत ना. लोकांनी कोणता दृष्टिकोन वापरला हे पण काय लक्षात येत नाही. पैशाचं गणित चालत नाही निष्कर्ष काढण्यासाठी, बहिणीचं चालत नाही, भावाचं चालत नाही, सगळे विरोधक दुर्बल होते असं म्हणणं पण उचित ठरत नाही. एकापेक्षा एक मोठे विरोधी नेते होते आणि गेले 2.5 वर्षे त्यांनी सरकारला धारेवर कसं धरलं होतं, लोकसभेत त्यांनी परफॉर्म कसा केला होता हे पण सगळ्या लोकांना माहिती आहे. तरीसुद्धा विरोधी पक्षांच्या हातात कटोरा आणि युतीच्या हातामध्ये सगळी धान्याची रास, इतकं टोकाचं कसं काय घडलं? जे लोकांना विरोधी पक्ष पण नको आहे का महाराष्ट्रामध्ये? जर विरोधी नेता निवडायचा असेल तर कोणत्या तरी विरोधी पक्षाला, एका पक्षाला 30हून अधिक जागा मिळाव्या लागतात. तेवढ्या जागा आघाडीतल्या कोणत्याही एका पक्षाला मिळालेल्या नाही आहेत. आता लोकांनीच विचार करावा, ज्या राज्यात विरोधी पक्षच नसेल किंवा दुबळा असेल, नावापुरता असेल, ते राज्य राजकीयदृष्ट्या कसं चालेल? आणि शेवटी शेवटच्या चरणामध्ये ही निवडणूक टोटल धर्मवादावर ढकलण्यात आली. धर्माच्या नावाने, देवाच्या नावाने सामान्य माणूस खूप लवकर हळवा होतो. विकासाचा कोणी विचारच केला नाही शेवटच्या चरणामध्ये.
विशेषतः BJPच्या छोट्या नेत्यापासून मोठ्या नेत्याच्या ओटावर एकच वाक्य त्यांच्या राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांनी दिलेलं होतं, एकच घोषणा होती, कटेंगे तो बटेंगे, एक आहे तो सेफ आहे. आणि या घोषणेतून आपोआपच अनेक धर्मरक्षक तयार झाले, अनेक धर्मवीर तयार झाले, अल्पसंख्याकांना आव्हान दिलं जाऊ लागलं आणि हे सगळं जाती धर्मावर घसरलं. लोकांच्या मनातच एक आहे तो सेफ आहे हे भरवण्यात आलं. अरे पण इथे एक कोण नव्हतं आणि असुरक्षित कोण होतं? कोण आहे असुरक्षित इथे? तसं पाहायला गेलं तर कुणीच असुरक्षित नाही आहे. प्रत्येक समाजामध्ये असुरक्षित असतो तो अल्पसंख्याक समाज, वेगळ्या धर्माचा समाज. पण तो वेगळा धर्मच हा बहुसंख्याकांचा जणू काही शत्रू आहे अशा पद्धतीनं चित्र तयार करण्यात आलं आणि ते चौका चौकातल्या सभेमध्ये पेरण्यात आलं. लोक हो जागे रहा, एक आहे तो सेफ आहे, आपल्याला सुरक्षित राहायचं आहे, आपल्याला एकत्र राहायचं आहे, नाहीतर आपण कापले जाणार. अरे कोण कापणार आहे? अशा अनेक तर्काच्या गोष्टी लावून सुद्धा ह्या निवडणूक निकालाचा अर्थ लावणं तसं कठीण जातं. कारण या घोषणा ऐकून लोक प्रक्षुब्ध झाले नाहीत, त्यांनी काय दंगल केली नाही, त्यांनी एकामेकाचा द्वेष पण केला नाही. घोषणा काही होत लोकांनी संयम पाळलेला आहे. मग घोषणेचं काही होत नाही, 1,500 रुपयाचं पण पूर्णपणे काही होत नाही, तर होतं कशाचं? मग झालं काय? हे सैतानी बहुमत लोकशाहीमध्ये कोणत्याही पक्षाला मिळणं गैर असतं, मग तो भाजप असो नाहीतर काँग्रेस असो. लोकशाहीला अर्थच राहत नाही. मग हे बहुमत ह्यांनी मिळवलं कसं? नुसतं लोकांचा पाठिंबा होता, लोकांचा पाठिंबा होता, तो तुम्ही 3 महिन्यात काय दिवे लावले हे पण तुम्हाला सांगता येत नाही. आणि एकदम चक्रावून टाकणारा पाठिंबा तुम्ही कसा मिळवला? हे सगळे अनेक प्रश्न आहेत, उत्तरं अनाकलनीय आहेत. पण असं कधीच नसतं. एखादी गोष्ट आज अनाकलनीय वाटत असली तर ती कायम त्या स्वरूपात असेल. आज मतदार स्पष्टपणे बोलत नसतील, आज वेगळ्या वेगळ्या यंत्रणा स्पष्टपणे बोलत नसतील, किंवा आज उत्तराच्या धाग्यापर्यंत आपल्याला जाता येत नसेल, तर उद्या कदाचित ही अनाकलनीयता आणि तिच्यावरचा पडदा हळूहळू दूर व्हायला लागणार आहे. कारण कोणताही मतदार, कोणतीही व्यवस्था कायम कधी मौनात नसते.
जर आपण महाराष्ट्राचे नागरिक असू, जर आपल्याला लोकशाही नीट चालवणारा प्रदेश पाहिजे असेल, तसं सरकार पाहिजे असेल, तसा पक्ष पाहिजे असेल, कारण त्याच्यावर लोकशाहीची जबाबदारी आहे. निवडणुका जिंकून सत्तेवर येणं आणि एकाधिकारशहाकडे जाणं हे कुणालाच परवडणार नाही. मूलतत्ववादाचा विचार पेरून निवडणुका जिंकणं कुणाला पण परवडणार नाही. पण दुर्दैवानं जगभरातच मूलतत्ववादाची, उजव्या विचाराची एक लाट आलेली आहे. युरोपमध्ये अनेक उजव्या विचारांची सरकार येत आहे. ट्रम्प किती नालायक आहे, किती करप्ट आहे, किती गुन्हेगार वृत्तीचा आहे, हे सगळ्या जगाला माहिती होतं, तरी तो निवडून आलेला आहे. मग हे जे निवडून येणं असतं, ह्याच्यामागे नेमके कोणते कोणते डावपेच असतात ते पण आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि त्यासाठीचं एक उदाहरण म्हणून सुद्धा आपण अशा निवडणुकांच्याकडे पाहायला पाहिजे. मी पुन्हा सांगतो, आपण कुठल्या पक्षाचा द्वेष करू नये. जो तो निवडून येतो, जो तो सत्तेवर येण्याचा अधिकार बाळगून असतो, कारण डेमोक्रेसी आहे. मुद्दा असाच आहे की हे जे चमत्कारासारखे प्रसंग घडतात त्याची पाळंमुळं हळूहळू का होईना तपासण्याची जबाबदारी आपल्या सर्वांच्यावर आहे. धन्यवाद.